नमस्कार, digital Marathi info या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी जवळजवळ बत्तीस हजार कोटी रुपयांचे पॅकेज राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये शेतीसाठी सुद्धा पैसे मिळणार आहे, पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते सुद्धा मिळणार आहे आणि इतर कामांसाठी सुद्धा पैसे मिळणार आहेत. तर ते हेक्टरी किती पैसे भेटणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये इतकी मदत करण्यात येणार आहे. तसेच हंगामी बागायतदार शेतकरी यांच्यासाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये इतकी मदत मिळणार आहे. बागायती शेतकरी यांच्यासाठी बत्तीस हजार पाचशे रुपये इतकी प्रति हेक्टरी मदत मिळणार आहे. बियाणे व इतर कामांसाठी सर्वसाधारण मदत यासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर इतकी मदत मिळणार आहे. तसेच पीक विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांसाठी पीक विम्याद्वारे सतरा हजार रुपये इतकी मदत प्रति हेक्टर विम्यामधून मिळणार आहे. तसेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकूण दिली जाणारी जी काही मदत आहे ती सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. अशीच एकूण राज्य शासनाचे जे काही पॅकेज आहे ते एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये इतके पॅकेज राज्य शासनाच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपली शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व या पॅकेज विषयी तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.